मी आज तुम्हाला आंब्याची पोळी बनवून दाखवणार आहे. मी आंबे घेतलेत, रायवळी आंबे घेतलेत. मी चुलीवरती दाखवणार आहे आता, तुम्हाला गावचा व्हिडिओ दाखवणार आहे आता, कोकणातलं. पातेलं ठेवलं आहे चुलीवरती, गरम करत ठेवलेलं पाणी आणि त्याच्यात ना आंबे टाकून घ्यायचे. हे आंबे आहेत ना आंबट गोड असतात. रायवळी आंबे आहेत हे. त्यांना उकळून घ्यायचं चांगलं असं थोडा वेळ. बघा उकळून झालं आहे. दहा मिनटं मी ठेवलेले चुलीवरती. आता आहे ना ते थंड झाल्यावर ना असे पिळून घ्यायचे, त्याचा रस ना असं काढून घ्यायचं. बघा असे उकळले ना आंबे का असं रस लवकर निघतो. ते बघा कसं काढते मी आता. सर्व आंबे आहेत ना असे पिळून घेते. रस काढून घेतला आहे आंब्याचं. त्याच्यामध्ये ना तिखट मसाला टाकला आहे, मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. हे आंबे आहेत ना आंबट गोड असतात. पूर्ण असं ना मिक्स करून घ्यायचं ते रस. आता आहे ना चुलीवरती ना ठेवून देते आता सात ते आठ मिनटं ठेवून द्यायचं. थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे, म्हणजे ना आंब्याची पोळी ना लवकर सुकते आपली उन्हामध्ये. ताट घेतलं आहे असं मोठं, त्याला तेल लावून घेते. पूर्ण ना तेल लावून घेतलं आहे. मी एकच मोठी पोळी टाकणार आहे त्याच्यामध्ये. ते पूर्ण आता मिक्स करायचं असं आणि ओतून घ्यायचं.
पूर्ण ताटाला आहे ना पसरून घ्यायचं ते. बघा पूर्ण ताटाला ना पसरून घेतलं आहे. तर आंब्याची पोळी आहे ना मी दोन दिवस सुकत टाकलेली. आता तुम्हाला ना काढून दाखवते, असं अलगद निघते ती पोळी. बघा आपली आंब्याची पोळी तयार आहे.